सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
भांडणाला वैतागून तासगावात मायलेकीकडून तरुणाचा खून, तासगावकरांनी मात्र सच्चा समाजसेवक गमावला. आई बहिणीच्या कृत्याने खळबळ, आत्महत्येचा बनाव उघडकीस. तासगाव येथील कासार गल्लीत राहावयास असणाऱ्या मयूर रामचंद्र माळी वय तीस या तरुणाचा आई व बहिणीने डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना उघडकीस आली. मयूर याने पेटवून घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव आई व बहिणीने केला, पण पोलिसांनी तो उघडकीस आणला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक विनय गोडसे यांनी तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी आई संगीता रामचंद्र माळी व बहीण काजल रामचंद्र माळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयूर हा आई व बहिणीसह येथील कासार गल्लीत राहत होता. त्याचा आई व बहिणीशी सतत वाद होत होता. हे वाद अनेकदा विकोपाला गेले होते. मयूरच्या त्रासाला संगीता आणि काजल वैतागल्या होत्या. त्यातूनच त्या मयूरला धडा शिकवण्याची संधी शोधत होत्या. शुक्रवारी रात्रीही त्यांच्यात जोरदार वाद झाला होता. यातून मयूरचा काठा काढण्याचे ठरवून शुक्रवारी रात्री नऊ वाजता दोघींनी मयूरला जेवणातून गुंगीचे औषध दिले. मयूरला गुंगी आल्यानंतर काही वेळाने त्यांनी मयूरच्या डोक्यात दगड घातला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मयूरच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी मयूरने पेटवून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचा बनाव केला. यासाठी त्यांच्या अंगावरील कपडे पेटवून दिले. त्यानंतर भाजलेल्या अवस्थेत मयूरला तासगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृतदेहाची तपासणी केल्यानंतर डोक्यात मोठी जखम आढळून आली. यामुळे संशय बळावला आणि खुनाचा प्रकार उघडकीस आला. मयूर यांच्याशी आई संगीता आणि बहीण काजल यांच्या असणाऱ्या वादातूनच त्यांनी त्याचा खून करण्यात आल्याची चर्चा आहे. संगीता आणि काजल यांच्या व्यतिरिक्त या खुनात अन्य कोणाचा सहभाग आहे काय, याबाबतही शहरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. मयूर हा नेहमी आई आणि बहिणीला त्रास देत होता, अशीही माहिती समोर येत आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू असल्याचं तासगाव पोलिसांनी सांगितले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.